भगवान परमात्म्याने अर्जुनाचा मोह घालवण्याकरता एवढा कठोर उपदेश केला. अरे अरे अर्जुना, तू मारशील आणि ते मरतील, तुझ्या मारण्याने ते मरणार. मुळात तुला जो मोह झाला तो चुकीचा झाला. या मृत्यू लोकामध्ये सर्वजण आपण प्रारब्धाच्या भोवऱ्यामध्ये गुंफलेले आहेत, या भोवऱ्यामध्ये सापडलेले आहेत. आणि प्रारब्ध आजपर्यंत कोणाला चुकवता आलंही नाही, चुकवलंही नाही, आणि इथून पुढं चुकवणार पण कोणी चुकू शकत नाही. आमचे तुकाराम महाराज लिहितात, आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये अन्न किती, मान किती, धन किती, अन्न मान धन येतो प्रारब्धा अधीन. प्रारब्धाच्या अधीन आहे, काहीच आपल्याला बदलता येत नाही, काहीच बदलता येत नाही. आता मी त्या शिवपुराण कथेमध्ये एक कथा कायम सांगत असतो, वाचलेली नाही पण एका महात्म्याच्या मुखातून ऐकलेली, का आपल्या शनी शिंगणापूरचे शनी महाराज गेले कैलासाला. कैलासाला गेल्यानंतर भगवान शंकराला नमस्कार केला. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शिवपंचाक्षर स्तोत्र गायलं, हात जोडले, स्तुती केली भगवान शंकराची. भगवान शंकर म्हटले, शनी आज इकडं? म्हटले हो देवा. अरे शिवरात्र अजून 2 महिने पुढे. म्हटले देवा काम घेऊन आलो. म्हटले काय काम बोल. म्हटले देवा उद्या पहाटे 4 ते 6 सावध राहा. म्हटले शनी काय बोलतो तू, 4 ते 6 सावध कशा करता? म्हटले देवा माझ्याकडे एकच काम आहे, लोकांना पीडा देणं. म्हटले तू कोणाशी बोलतो कळतंय का तुला? अरे मी देव नाही, देवों का देव, नुसता देव वेगळा आणि देवांचा देव महादेव, देवांचा देव, आणि तू मला सांगतो पीडा. म्हटले देवा माझं सांगायचं काम आहे, उद्या पहाटे 4 ते 6 सावध राहा. माझं काम केलं, मी चाललो घरी. शनी महाराज निघून गेले. शनी महाराज निघून गेल्यानंतर भगवान शंकर विचार करतात, काय करी हा शनी, जगाला पीडा देतो, देवांना पीडा देत असेल, अरे मी महादेव आहे.
संध्याकाळ झाली, आरामाला गेले भगवान शंकर. पण विचार करतायत, समजा भगवान शंकराला विचार पडला मनामध्ये, जर या शनीनं आपल्याला पीडा दिलीच मग मात्र जग आपल्याला हसेल. आणि पीडा फक्त 2च तास आहेत ना, 4 ते 6 पहाटे. पीडा किती वेळ? फक्त 2 तास, पहाटे 4 ते 6. शनी महाराजांनी सांगून मोकळे झाले, पण भगवान शंकराचं डोकं दुखायला लागलं. आता काय करायचं? पीडा तर देऊ शकत नाही, दिली तर करायचं काय? मग भगवान शंकरांनी विचार केला, 3:30लाच उठले भगवान शंकर बर का. भगवान शंकर 3:30लाच उठले. कैलासामध्ये मानस सरोवर आहेत आणि त्या हिवाळ्याच्या थंडीमध्ये त्या पाण्यावर बर्फ साठलेला होता, तो बाजूला केला आणि त्या पाण्यामध्ये तळाला जाऊन बसली. कुठं? तळाला. आणि मग वाजले 4, 4 वाजले पण शनी आले नाही. 4:30 वाजले पण शनिदेव आले नाही. 5 वाजले शनिदेव आले नाही. 5:30 वाजले, 6 वाजले तरी शनिदेव पीडा देण्याकरता आले. भगवान शंकर म्हटले आता वेळ टळून गेली, पण कदाचित जर गाडीत सुटली भेटली नसेल, उशीर झाला असेल, अजून 1 तास देऊ. 7 वाजेपर्यंत भगवान शंकर तळाला बसले. 7 वाजले, भगवान शंकर सरोवराच्या वरती आले. बघतो तर काय, शनी महाराज तीरावर बसलेले. मग भगवान शंकर शनीकडे पाहून हसतायत, शनी भगवान शंकराकडे पाहून हसतायत. भगवान शंकर म्हटले, का रे शनी, काल माझ्या दरबारामध्ये येऊन मला सांगत होतास, कुठं गेली तुझी पीडा, आलाच नाही तू, हसतो का तू? शनी म्हटले, देवा जग तुम्हाला भोळं म्हणतं, खरंच भोळे आहेत. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे. अहो माझी पीडा मी तुम्हाला कधी देऊन टाकली? म्हटले तू तर आलाच नाही. म्हटले मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. म्हटले काय? रोज तुम्ही 4 ते 6 काय करता? पहाटे 4 ते 6 तुम्ही काय करता? शनीनं विचारलं भगवान महादेवाला. भगवान महादेव म्हणतात, रोज रोज माझी कैलासामध्ये काकड आरती चालते.
रंभा दिकनाच ते उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कान. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभी जोडून हात. अरे शनी, रोज माझी 4 ते 6 कैलासामध्ये काकड आरती चालते. शनी महाराजांनी विचारलं, आज झाली का? म्हटले नाही. आज कुठं होते? म्हटले या बर्फातल्या पाण्यामध्ये तळाला. म्हटले हाच माझा प्रताप आहे. काय म्हटले? हाच माझा प्रताप आहे. जर प्रारब्धाचा प्रताप भगवान शंकराला चुकला नाही, प्रारब्धाचा प्रताप जर प्रभू रामचंद्राला चुकला नाही, कर्मवियोगे आलं का नाही? प्रभू रामचंद्राला चुकलं नाही, देवाला सोडा, देवाच्या बापाला सुद्धा तो प्रताप चुकला नाही. कर्मवियोगे दशरथी मेला, पुत्रवियोगाने दशरथ राजाला मरण स्वीकारावं लागलं. हे प्रारब्ध आहेत, प्रत्येकाला प्रारब्ध भोगल्याशिवाय पर्यायच नाही.
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता, तो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी.
भोगतो ना घडे संचिता वाचोनी, भोगतो ना घडे संचिता वाचोनी, भोगतो ना घडे संचिता वाचोनी, भोगतो ना घडे संचिता वाचो.
हरी कृपे त्यात आ करावे ते मनी समाधान समाधान समाधान. मन मोनी मनी मानू नये खेद, मनोनी मनी मानू नये खेद, मन मोनी मनी मानू नये खेद, मनोनी मनी मानू नये खेद,
मनवोनी मनी मानू नये खेद, मनवोनी मनी मानू नये खेद,
मनोनी मनी मानू नये खेद, मनोनी मनी मानू नये खेद, मनोनी मान मान नये खेद खेद.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हा संसार असा आहे, याच्यात कोणालाही काही करता येत नाही. सगळची सगळे जीव प्रारब्धानुसार चाललेले आहेत. तू मारशील आणि मग ते मरतील, आणि तू नाही मारणार आणि ते जिवंत राहतील, या समजुतीने तू बसू नको. तुझं जे कर्म ठरलेलं आहे ते कर पहिलं.